निवडून येण्याशिवाय राहणार नाही. वो लोग तो करते हैं बात बड़ी बड़ी, वो लोग तो करते हैं बात बड़ी बड़ी, लेकिन यहाँ चुनकर आएगी अर्चना ताई की घड़ी घड़ी. अर्चना ताईंचं घड्याळ जे आहे ते घड्याळ हे निवडून येणार आहे. 7 तारखेला आपल्याला त्यांना मतदान करायचं आहे, बटन दाबायचं आहे आपल्याला घड्याळाचं. आणि आम्ही सर्वजण आपले जे जिल्ह्यातले प्रश्न आहेत, हा जिल्हा हा पूर्वीचा उस्मानाबाद आणि आता धाराशिव नावाचा जो जिल्हा आहे, या जिल्ह्याची पॅन्थरच्या काळापासून माझे संबंध अत्यंत जवळचे राहिलेले आहेत. सगळ्या तालुक्याशी, प्रत्येक गावागावाशी माझा संबंध आहे. आणि दलित पॅन्थरची आमची मुवमेंट अत्यंत स्ट्रॉंग होती. दलित पॅन्थरची मुवमेंट ही सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी संघर्ष करणारी मुवमेंट होती. आम्ही कोणावर अन्याय करणार नाही, परंतु अन्याय सहन करणार नाही, अशा पद्धतीने भूमिका मांडत मांडत सगळ्या समाजाला जोडत जोडत पॅन्थरच्या छावण्या गावागावात त्या पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये मी काम केलेला कार्यकर्ता आहे. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मला 5 वर्ष राहण्याची संधी मिळाली. आता गेल्या 8 वर्षापासून मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री आहे. रिपब्लिकन पक्ष साऱ्या देशामध्ये वाढलेला आहे. नागालँडमध्ये रिपब्लिकन पक्षाचे 2 आमदार निवडून आलेले आहेत. आसाम असेल, मेघालय असेल, मिझोराम असेल, सिक्कीम असेल, अरुणाचल असेल, त्रिपुरा असेल, मणिपूर असेल, सर्व राज्यामध्ये, साऊथ इंडियामध्ये, नॉर्थ इंडियामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या शाखा आहेत. अंदमान निकोबारमध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षाची स्थापना झालेली आहे. लक्षद्वीपमध्ये लवकरच आरपीआयची स्थापना त्या ठिकाणी होणार नाही. अंदमान निकोबार असेल, दादरा नगर हवेली असेल, अनेक ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे शाखा रिपब्लिकन पक्ष आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करताना मला देशभर फिरण्याची संधी मिळाली. आणि आज या देशामध्ये आहे नरेंद्र मोदींची आरती. आज या देशामध्ये आहे गावागावामध्ये नरेंद्र मोदींची आरती. मग प्रधानमंत्री कसे बनतील राहुल गांधी? राहुल गांधींना प्रधानमंत्री बनणं सध्याच्या परिस्थितीमध्ये शक्य नाही. जनता तुमच्यासोबत होती, काँग्रेसच्या सोबत एके काळामध्ये. आता जनतेने तुम्हाला सोडलेलं आहे. तुम्ही आता भारत जोडो यात्रा काढण्याचा प्रयत्न करताय. माझा माननीय राहुल गांधींना सल्ला आहे, भारत जोडण्यापेक्षा काँग्रेस जोडा.
काँग्रेसमधून गेलेल्या लोकांना परत आणा. पक्ष वाढवा. भारत जोडण्यासाठी नरेंद्र मोदी समर्थ आहे. भारत जोडण्यासाठी आम्ही सगळे समर्थ आहोत. भारताला जोडणं ही आमची जबाबदारी आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातला भारत उभा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि मी तुम्हाला सांगतो की या देशाचं संविधान कोणी बदलू शकत नाही. या देशाचं संविधान बदलणार बदलणार, दलित समाजामध्ये, अल्पसंख्याकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या महाविकास आघाडीचा, या इंडिया आघाडीचा प्रयत्न आहे. मी तुम्हाला सांगतो, या देशाचं संविधान कधीच बदलू शकत नाही. जर कोणी या देशाचं संविधान बदलण्याचा प्रयत्न केला, याद राखा, त्यांना या देशात राहण्याचा अधिकार नाही. त्यांना संविधान मान्य नाही. त्यांना मी एवढं सांगेन की चले जाओ. ज्या पद्धतीनं महात्मा गांधींनी 9 ऑगस्ट 1942 ला चले जाऊचा नारा दिला इंग्रजांसाठी आणि इंग्रजांना निघून गेले, या देशाचं संविधान ज्याला मान्य आहे त्याला या देशात राहण्याचा अधिकार आहे. त्यामुळं संविधान बदलणार बदलणार अशा अफवा पसरवून समाजामध्ये भेद निर्माण करायचा, दुसऱ्या बाजूला भारत जोडो यात्रा का काढायची?